Five, six, seven, eight, nine, ten, ten, ten.
नीट व्यवस्थित बसायचं, तसं नाही. अभ्यास करते ना तू?
चालते ना आता.
हां, मांडी घालून बसायचं व्यवस्थित. हां,
सापू आता दुसरं काय करू?
ठीक आहे. आता आता ह्या झाल्या. उ- हे स तरी तू स व्यवस्थित काढल्या नाही आहेत, सरळ काढायच्यात रेषा. ही उभी रेष झाली, ठीक आहे.
हो.
आता आडवी रेष करायची. हां, आता आडवी रे आता आडवी रेष करायची, ठीक आहे.
मम्मा काय ना कर. मम्मा करती काय सांगू त्यांना?
आडवी लाईन मारायची. ते त्यात काय नाही आहे, त्यांनाच करायचे.
त्यांनाच
आणि इकडं ते इकडं,
चल.
ठीक आहे.
संगीता आबी आणि
सोड तू, सोड. दे तुला एक लाईन मारून देती.
चला आता.
चल, आता इकडं लक्ष देऊन बघ, ठीक आहे.
दे.
इकडं बघ माझ्याकडं, मी काय म्हणते, इथं खाली लक्ष दे, मी काय म्हणते.
हम्म.
इथंही आडवी लाईन करायची आपल्याला, ठीक आहे.
हा
अशी व्यवस्थित. ओके, आता मी काढून देते ना तुला.
हा हा.
आता हे पूर्ण कॉलममध्ये चाललं पाहिजे असं. डॅडी चेक करणार आहेत. ओके,
ओके.
चल.
क्या?
आता हे पूर्ण सगळं आणि गडद दिसलं पाहिजे. हा, असे फिक्की फिक्की मारू नको.
हम्म हम्म.
चल, व्यवस्थित बसायचं तू आधी.
मंदी गणपती तर चाललं कर.
हां, घे मांडीवर हे.
हम्म.
हां, चल.
ती मला कंप्लीट पेन काय कंप्लीट पेन कंप्लीट करायचं मला कंप्लीट दुसरं कंप्लीट हा दुसरं दुसरं कंप्लीट करायला मला सांगलं ते.
आ कंप्लीट करायचं. हां, हे कंप्लीट करायचं. हां, हे कंप्लीट कर आधी.
असं बघ करायचं कंप्लीट.
हां, ओके. उभी नाही, आडवी. हां, राईट, बरोबर. व्यवस्थित, लहान होते ती रेष. सगळ्या लाईन एकसारख्या आल्या पाहिजेत.
हा मला कंप्लीट करायला.
हां, कर कर.
One, two, three, four, five. हम्म. अरे तसले
करा करा.
कधी काय mamma? I love you mamma.
I love you so much बाळा.
मम्मा मला तू दीदी खाऊ.
हो,
हो ठीक आहे.
अभ्यास करा पूर्ण, ठीक आहे.
हा अजी म्हणत तू.
हां, आपण.
हा ठीक आहे मम्मा.